मित्रांनो, सोयाबीन तूरमधील सोयाबीनची सोंगणी सुरू झालेली आहे. तुम्ही बघू शकता की आता चांगल्या पद्धतीने आपलं सोयाबीन आलेलं आहे आणि शेवटचा आता हा टप्पा म्हणजे इकडे तुम्ही बघू शकता की सगळी आता ही सोंगणी, त्यानंतर ही उचलतील आणि एकंदरीत काढणी, ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला करायच्या आहेत. आमच्याकडे तीन हजार ते पस्तीसशे हा रेट चालू आहे. तुमच्याकडे कुठल्या रेटने सोयाबीन सोंगणी चालू आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की सोयाबीन जे आहे कुठं कमी कुठं चांगलं असं आलेलं आहे आणि त्या प्रकारे ते सोंगायचंच असतं आपल्याला. जर बघितलं तर एकंदरीत चांगलं जरी सोयाबीन असलं तरी भाव जे ठरलेले आहेत कुठं कुठं तरी चार चार हजार रुपयांनी इकडे सोंगणी चालू आहे. तरीही आपल्याला कुठलंच इलाज नाही आहे, कारण याच्यामध्ये हार्वेस्टर वगैरे चालत नाही आहे. कारण तूर ही जी आहे ही ब चांगलीच फुटलेली आहे. जर तुमची तूर फुटलेली नसेल किंवा एकंदरीत उभी उभी वाढ असेल तर तुम्ही हार्वेस्टरच्या माध्यमातून काढून घ्या, कारण हे परवडत नाही जर पाहिलं तर. परंतु आता इलाज नाही. तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने आता इथं सोंगणी झालेली आहे. जर सोयाबीन जर बघितलं तर कुठं चांगल्या पद्धतीनं आलेलं आहे, कुठं कुठं जो थोडाफार व्हायरस आहे तिथं एकंदरीत त्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे आता एकंदरीत किती उत्पन्न होईल काय होईल हा भाग पुढचा, परंतु आज ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी चालू आहे त्या आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघा एवढे एवढे असे हे कवटे पडलेले आहेत आणि एक हे उचलून बघू आपण, चांगलं आलेलं आहे. कुठं कुठं सोयाबीन, कुठं कुठं आपण जे दाखवलं होतं की शंभर शंभर दीड दीडशे शेंगा, त्या प्रमाणातही त्या शेंगा सगळ्या भरलेल्या आणि एकंदरीत वाढलेल्या आपल्याला इथं दिसत आहे. तसंच कुठं कुठं एकदम कमी ते सुद्धा आता इथं दिक दिसत आहे आणि थोडाफार जो व्हायरस आलेला आहे त्या व्हायरसने ज्या गोष्टी झाल्या त्याही गोष्टी आपल्याला इथं दिसत आहे. जर बघितलं तर कुठं कुठं निव्वळ पाचोडा राहिलेला आहे, म्हणजे सोयाबीन वाढतही नाही आहे आणि त्या शेंगांमध्ये दाणाही नाही आहे, अशी ही स्थिती कुठं कुठं झालेली आहे. परंतु त्या गोष्टीला इलाज नाही आहे, आपल्याला ह्या गोष्टी करून घ्यायच्या आहे. त्यानंतर तुरीची जी मेहनत आहे ती आपल्याला समोर घ्यायची आहे. सोयाबीनचं जे काय एकंदरीत लागवडीपासून ते आत्तापर्यंत आपण सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जर बघितलं तर हे आता आपण ट्रॅक्टरवरची पेरणी आहे. पुढच्या वेळेस आपण हार्वेस्टर सॉरी पुढच्या वेळेस आपण टोकनने पेरणी करणार आहोत. त्यामुळे एकंदरीत बियाणंसुद्धा वाचेल आणि ह्या सगळ्या इतर गोष्टी ज्या होतात त्यासुद्धा कमी होतील. तर बघा कुठं कुठं चांगल्या पद्धतीने शेंगा आहेत तर कुठं कुठं एकदम बारीक दाणा इथं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता तुमचं सोयाबीन कसं आहे काय आहे एकंदरीत ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. बियाणं कुठलं आहे तर बियाणं आहे ईगल कंपनीचं जे एस तीनशे पस्तीस, जे एस तीनशे पस्तीस वेगवेगळ्या कंपनीचे व्हेरायटीज आहेत, परंतु ईगल कंपनीचं आहे. हे जर सोयाबीन एकदम बुडातून येते, हे दाट जर पेरलं तर त्याला एवढं पाहिजे तसं उत्पन्न होत नाही, परंतु जर टोकनवरती जर तुम्ही याची पेरणी कराल तर हे सगळ्यात जास्त फुटवे असणारं सोयाबीन आहे. कारण एकंदरीत आपण चार पाच ठिकाणी किंवा चार पाच प्लॉटमध्ये आपण बघितलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त फुटवे असणारं आणि सगळ्यात जास्त शेंगा असणारं हे सोयाबीन आहे. तरी तुम्हाला ज्या कुठल्या सोयाबीनच्या व्हेरायटी माहीत आहे माहीत आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून सांगा. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आता काढणीचं एकंदरीत किती होईल काय होईल तेव्हा आपण एक व्हिडिओ बनवू. तोपर्यंत मित्रांनो भेटूया नवीन काहीतरी घेऊन. धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद.